ग्रीन बेज आयोजित इंडिया ओपन स्नूकर टूर्नामेंटचे स्पर्धेत आदित्य मेहता प्रथम, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न. ग्रीन बेज स्नूकर अकॅडमी आयोजित इंडिया ओपन स्नूकर टूर्नामेंटचे स्पर्धेत आदित्य मेहता यांनी प्रथम पटका क्रमांक पटकावला असून आज त्याचा बक्षीस वितरण सोहळा युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी अमित गुणानी यांच्या स्मरणार्थ ऑल इंडिया ओपन स्नूकर टूर्नामेंटचं आयोजन मिरज SANGLI रस्ता भरती हॉस्पिटल जवळ ग्रीन बेज स्नूकर अकॅडमी येथे करण्यात आले होते. दिनांक अकरा मार्च ते अठरा मार्च या कालावधीमध्ये अत्यंत अटीतटीच्या स्पर्धा संपन्न झाल्या. देशातील एकशे साठ नामांकित स्नूकर खेळाडूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेचे पहिले बक्षीस एक लाख रुपये रोख, दुसरे बक्षीस पन्नास हजार आणि या व्यतिरिक्त अन्य प्रोत्साहन बक्षीस खेळाडूंना देण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच भव्य ओपन स्नूकर स्पर्धेचं आयोजन ग्रीन बेज स्नूकर अकॅडमीतर्फे करण्यात आल्याने या स्पर्धेला आलेल्या खेळाडूंनी युवा नेते सुशांतदादा खाडे यांचे कौतुक केले आणि आज या स्पर्धेचा अंतिम सामना आदित्य मेहता आणि कमल चावला यांच्यामध्ये झाला असून यामध्ये आदित्य मेहता यांनी कमल चावला यांचा पराभव करून ग्रीन बेज चषक आणि एक लाख रुपये बक्षीस पटकावले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सोहळा युवा नेते सुशांतदादा खाडे, समीर महाबळ, विकी वाघमोडे, गिरीश गिरी, बंटी शेटे, रणजित कचरे यांच्या हस्ते संपन्न झाले. Bureau report, S B N Marathi, Sangli.